आज आपण बनवणार आहोत शिळ्या भातापासून एक झटपट नाश्त्यासाठी रेसिपी. रोज रोज शिळा भात राहिला की आपण फोडणीचा भात करतो, परतवून तो खात असतो, पण नेहमी नेहमी तसा भात गरम करून खायलासुद्धा कंटाळा येतो, असं वाटतं नको हा भात खायला, हो की नाही. त्यावेळेस असा तुम्ही झटपट होणारा नाश्ता बनवू शकतात, एकदम टेस्टी बनतो आणि कोणाला समजतही नाही की आपण हा नाश्ता भातापासून बनवला आहे आणि भातसुद्धा संपून जातो. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय लागणार आहे, तर एक वाटी भात घेतलेला आहे. तर कोणत्याही वाटीने तुम्ही मोजून घ्या, म्हणजे तुम्हाला सर्व साहित्य टाकण्यासाठी अंदाज येईल. तर बरोबर एक वाटी एवढा हा शिळा भात मी घेतलेला आहे आणि हा भात आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. सर्व भात इथे मी बाउलमध्ये टाकून घेतला आहे. आता थोडासा मोकळा करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित आपल्याला मिक्स करता येईल. तर सर्व भात मोकळा करून घेतला आहे. आता आपण ज्या वाटीने एक वाटी भात घेतलेला त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. जाड रवा असेल तर थोडासा मिक्सरवरती बारीक करून घ्यायचे. आता आपण इथे दोन चमचे दही घेतलेलं, त्यामध्ये दोन चमचे पाणी टाकून हे थोडंसं मिक्स करून घेतले, ते सुद्धा यात टाकायचे आणि आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर रवा पाणी शोषून घेतो, त्यामुळं जर हे मिश्रण आपल्याला खूप कोरडं वाटत असेल तर याच्यामध्ये आपण पाणीसुद्धा टाकून घेणार आहोत. तर हे सर्व मिक्स करून घेतले तर मिश्रण खूप कोरडं आहे आणि रवा फुगायला हवा, त्यासाठी आपण याच्यामध्ये थोडं पाणीसुद्धा टाकून घ्यायचे. अर्धा पेला पाणी घेतलेलं आहे, लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकायचे आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. खूप जास्त एकदमसुद्धा पाणी टाकायचं नाही, तर खूप हे ओलसर मिश्रण होईल. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आणखीन याच्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकून घेते आणि परत एकदा मिक्स करते. तर हे पहा, अशा पद्धतीने हे मिश्रण सर्व भिजेल एवढं पाणी टाकून घ्यायचे. तर राहिलेलं एक चम्मच पाणी होतं ते सुद्धा मी टाकून घेतले. आता झाकण ठेवूया आणि दहा मिनिट असंच हे मुरण्यासाठी ठेवायचे, म्हणजे रवा चांगला फुलला जातो. तर इथे पाहू शकतात भात आणि रवा व्यवस्थित कोरडा बनलाय, रव्याने सर्व पाणी शोषून घेतले. असंच आपल्याला हे मिश्रण पाहिजे. आता आपण चमच्याने हा भात थोडासा मॅश करून घेऊयात. तर भाताचे मोठे मोठे दाणे आहेत ते असे चमच्याने थोडेसे मॅश करायचे, म्हणजे भातसुद्धा व्यवस्थित थोडासा बारीक होतो. मिक्सरला जर करायला गेलं तर लगेचच ते पूर्ण बारीक होतं, तर तसं आपल्याला करायचं नाही, जाडसरच हे मिश्रण ठेवायचे. त्यामुळे चमच्यानेच बारीक करून घ्यायचे आणि रवा आणि भात भिजवून घेतले त्यामुळे लगेचच हे बारीक होतं. तर थोडा वेळ आपण हे बारीक करून घेतले तर असं हे मिश्रण बनवून घेतलेलं आहे.
तर सगळ्यात अगोदर तुम्हाला सॉरी बरं का. आता सॉरी कशासाठी म्हणते ते ऐका. तर झालं असं की व्हिडिओ चालू करायचं राहून गेलं. तर याच्यामध्ये काय काय साहित्य टाकले ते शूटच नाही झालं, तर मी सर्व साहित्य साईडला लिहून दिलेलं आहे. तर याच्यामध्ये मी काय काय टाकले ते सुद्धा सांगते. तर एक छोटा बारीक चिरून कांदा टाकला आहे, अर्धा टमॅटो त्याच्या बिया काढून घेतलेल्या आणि तो बारीक चिरून टाकायचा टमॅटो, दोन हिरवी मिरची, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, कोथिंबीर आणि अगदी थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं, कारण भातामध्ये अगोदर मीठ असतं. परत हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हातावरती थोडंसं मिश्रण घेऊन त्याला असा आकार द्यायचा गोल आणि चाळणीवरती ठेवायचा. चाळणीला अगोदर तेल लावून घ्यायचे आणि छोटे छोटे याचे गोळे करून असं थोडंसं चपटं करायचं आणि हे आता आपण चाळणीवरती जेवढं बसेल तेवढं हे याचे गोळे असे छोटे छोटे पसरवून ठेवायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने लगेचच बनले जातात. तर अशा पद्धतीने सर्व मिश्रणाचे आपण असे छोटे छोटे गोळे बनवून घेऊयात चपटे आणि चाळणीवरती ठेवून घेऊयात. तोपर्यंत एकीकडे पाणीसुद्धा ठेवायचे उकळण्यासाठी. आपल्याला हे शिजवून घ्यायचे अगदी सहा ते सात मिनिट, कारण भात शिजलेला आहे, रवासुद्धा लगेचच स्टीम होतो म्हणजे शिजला जातो, त्यासाठी आपल्याला जास्त वेळ आता लागणार नाही. सर्व मी असंच हे बनवून घेते. तर हे पहा, एवढ्या मिश्रणाचे मी चाळणीत मावेल तेवढे गोळे याचे बनवून घेतलेत. राहिलेले सुद्धा मिश्रण आपण असंच शिजवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हे चाळणीवरती ठेवून घेतले. अगदी थोडं थोडं अंतरावरती ठेवायचं, कारण ज्यावेळेस आपण शिजवणार त्यावेळेस ते आणखीन फुलले जातात थोडेसे. तर पाणी चांगलं उकळलेलं आहे. कढईमध्ये एक दीड ग्लास पाणी टाकायचे, त्यावरती रिंग ठेवून हे चाळणी ठेवायची आणि झाकण ठेवून अगदी सहा ते सात मिनिटच याला शिजवून घ्यायचे. लगेचच हे वाफवले जातात. आता शिजून झालेले आहेत. तोपर्यंत आपण गॅस बंद करून हे थंड करून घेऊया आणि त्यासोबत खाण्यासाठी एक मी साधी सोपी चटणी बनवते. तर दोन तीन चमचे सुक्या खोबऱ्याचा किस किंवा ओल्या नारळाचा किस घ्यायचा, त्यामध्ये मूठभर कोथिंबीर, एक दोन हिरवी मिरची, एक लसूण पाकळी, चिमूटभर मीठ आणि थोडीशी चिमूटभर साखर टाकायची. थोडं पाणी टाकून ही लगेचच क्विकली चटणी बनवायची. कशासोबतही ही चटणी अप्रतिम लागते. आणि ही चटणी मी अशी साधी सिंपल ठेवणार आहे. याला मी तडका वगैरे काही दिलेला नाही, कारण आपण जेव्हा खोबऱ्याची भरपूर खोबरं टाकून जेव्हा चटणी बनवतो त्यावेळेस त्याला तडका देतो. तर ही साधी अशीच मी चटणी ठेवली, तुम्हाला हवं तर तुम्ही तडका देऊन घेऊ शकतात. तोपर्यंत आपला नाश्तासुद्धा स्टीम करून झालेला आहे. तर आता हे थंड करून घेऊया आणि मग याला आणखीन डबल टेस्ट देण्यासाठी आपण एक तडका करून घेणार आहोत. तर तुम्हाला ऑइली नको असेल तर असं शिजवलेलं तुम्ही खाऊ शकतात, कारण आपण याच्यामध्ये सर्व साहित्य टाकलेलं आहे, त्यामुळे याला खूप भारी चव लागते. आणखीन तुम्हाला हे चटपटीत बनवायचं असेल तर याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या टाकू शकतात, जसं की गाजर, बीन्स, शिमला मिरची किंवा बारीक चिरून कोबी अशा भाज्या टाकल्या तरीही चालेल. थंड झाल्यानंतर हे लगेचच व्यवस्थित निघलं जातं. हे पहा, तर सर्व आपण या वड्या मोकळ्या करून घेऊया आणि आता फोडणी करून घेऊया.
असंही खायला चटणीसोबत छान लागतं किंवा तुम्ही फोडणी देऊनसुद्धा खाऊ शकतात. अगदी तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही बनवू शकतात. आता आपण तडका करून घेऊया. कढईमध्ये अगदी छोटा एक चमचा तेल टाकायचं. तडका होईल एवढंच तेल टाकायचे. त्यामध्ये छोटा एक चमचा मोहरी टाकायची आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी जेव्हा फुटेल तेवढीच फोडणी चांगली बसते आणि जी काही आपण भाजी बनवतो ना त्याला खमंग असा टेस्ट येतो. यामध्ये कढीपत्ता थोडा टाकायचा आणि मग आपण ज्या शिजवून घेतलेल्या भात आणि रव्याच्या वड्या आहेत त्या याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि एक दोन मिनिटभर याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. तुम्हाला दिसत असेल किती भारी एकदम सॉफ्ट आणि मस्त चटपटीत खायला या आपल्या वड्या बनणार आहेत आणि कोणाला कळणार नाही की आपण हे शिळ्या भातापासून बनवलेलं आहे. तर याच्यामध्ये गाजर, शिमला मिरची टाकलं ना आणखीनच याची टेस्ट छान लागते. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये भाज्या ॲड करून मुलांना देऊ शकतात. अधेमध्ये भूक लागेल तेव्हासुद्धा तुम्ही असा नाश्ता बनवू शकतात. तर दिसायला जेवढं भारी दिसते खायलासुद्धा तेवढंच चविष्ट हे बनलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता शिजल्यानंतर हे थोडंसं फुललेलं आहे आणि हा नाश्ता तिखटच बनवायचा म्हणजे खायला आणखीनच छान लागतो. तर याच्यामध्ये बारीक चिरून मिरचीसुद्धा टाकली आणि चिली फ्लेक्ससुद्धा टाकलेला आहे. तर दोन मिनिट चांगले फ्राय करून घेतले. आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तर याच्यासोबत आपण जी चटणी बनवली आहे तीसुद्धा सर्व केलेली आहे. तर झटपट आपला शिळ्या भातापासून एकदम यम्मी यम्मी असा नाश्ता तयार झालेला आहे. तर आहे की नाही बनवायला साधी सोपी आणि पटकन होणारी रेसिपी, कोणाला कळणारसुद्धा नाही की आपण हे शिळ्या भातापासून बनवलेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अशाच भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आणि सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे, त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीही पाहायला मिळतील. तर तुम्हाला सुद्धा शिळा भात खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की एकदा ही अशी नवीन रेसिपी ट्राय करा आणि कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.